तुम्ही साळस्कर साहेबांचा उल्लेख केलात, सगळे तुम्ही धाडसी ऑफिसर होतात, पण चित्र असं रंगवलं की तुमच्यात वितुष्ट आलाय, तुमच्यात शत्रुत्व झालंय.
वितुष्ट शत्रू तसं काही नव्हतं, पण ते इन्फॉर्मंट लोकांवर, म्हणजे कोण कोणाचा इन्फॉर्मंट, कोण कोणाला इन्फॉर्मंट देतो, मग त्याला आपल्याकडे कसं वळवायचं, त्याच्यावर थोडे वाद होते आमचे. बाकी वाद कसले नव्हते. मी जेव्हा पोलीस मुंबईत आलो पहिल्यांदा, मी बेसिकली धुळ्याचा, माझे वडील प्रोफेसर होते धुळ्याला. मी शिकलो वगैरे सगळं, माझं शिक्षण तिथेच झालं, मराठीत झालं.
अच्छा.
मराठी मीडियम 10वीपर्यंत होतो मी. तर मुंबईत आलो तर साळस्कर आमचा बॅचमेट. पोलीस ट्रेनिंग कॉलेजला SS म्हणून एकच ग्रुप असायचा, साळुंके, साळस्कर, शर्मा, सपका, अशी म्हणजे एक बॅच असते. तर त्याच्या घरी थांबलो होतो मी एक महिना, त्याच्या घरचं जेवण खाल्लं होतं मी, एक महिनाभर होतो. नंतर मला क्वार्टर मिळाला, तिथे शिफ्ट झालो. तर मित्रच होतो, म्हणजे परसेप्शन तयार करतात.
पण साळस्कर साहेब गेल्यानंतर काय वाटलं तुम्हाला? वाईट तर वाटणारच, कारण तुमचे मित्र होते ते.
हो हो. मी त्यावेळी इथे होतो देहरादूनला, तिथून फ्लाईट घेऊन आलो होतो त्याच्या अंत्येष्टीला आणि घरी गेलो होतो, आईला वगैरे भेटलो होतो.
ओके. वाईट झालं फार.
अरे ऑफकोर्स,
एक
म्हणजे एवढा धाडसी ऑफिसर मरायला नको होता.